ओम दुर्गाय नमः. अध्याय 10वा. दैत्यराज शुंभाचा वध. ओम चंडिकाय नमः. श्री गणेशाय नमः. ओम मेधा म्हणाले सुरथाला, रणी शुंभ शुद्धीवर आला. तदी प्राणप्रिय बंधू आपुला ठार झाला पाहिले. आणि दैत्यसेनेचाही तेतवर चालला आहे महासंहार. पाहुनी तयासी खरोखर क्रोध आला विलक्षण. त्या आवेगे चंडीप्रत ओरडुनिया काय म्हणत, हे दुष्ट दुर्गे व्यर्थ दावू नकोस दर्पाते. कारण बलाभिमाने स्वतःप्रत कितीही समजलीस प्रतापवंत, तरीही या रणभूमीत काय केले पहावे. येथे देवीच्या सामर्थ्याचा आश्रय घेऊनी साचा दाव मांडिला युद्धाचा, यात कोणता पराक्रम. तेव्हा देवी वदली तयाप्रत, अरे दुष्टा या जगात मी एकटीच आहे निश्चित, नाही मजविन काहीही. या मातृदेवता समस्त माझ्याच विभूती साक्षात, आता त्याही प्रवेश करीत आहेत पाही मम देही. तदी ब्रह्माणी आदी समस्त देवता विलय पावल्या तियेत. तेने अंबिका एकटी तेत तया सन्मुख ठाकली. ती म्हणाली दैत्याप्रत, मी योग प्रभावे येत ठाकले होते अनेक रूपात, ध्यानी घेही रोकडे. ती सर्व स्वरूपे सांप्रत मी आवरून घेतली आहेत. आता एकटीच या युद्धात तरी सांभाळी स्वतः ते. ऋषी वदले सुरथाप्रत, तदी देवदैत्य असता पाहत देवी शुंभ या दोघात सुरू झाले संगर. शरवर्षाव तीव्रतर शस्त्रास्त्रांचे भीषण प्रहार. ते तुंबळ युद्ध खरोखर वाटू लागले भयप्रद. अंबिकेने त्यावेळी जी शेकडो अस्त्रे टाकली ती तयाने नष्ट केली प्रतिकारक अस्त्रांनी. तैसीच त्याने जी टाकली ती दिव्य अस्त्रे सगळी हुंकारुनी निवारिली सहज भावे तियेने. तदी तयाने शेकडो बाणांनी टाकले तिजसी झाकाळुनी. तोच कुप्त देवीने शरांनी चाप भेदिले तयांचे. तेने संतप्त दैत्यपती त्याने शक्ती घेतली मोठी. ती निजचक्रे त्यांच्याच हाती भग्न केले तियेने. तेव्हा तयाने खडगा समवेत ढाल घेऊनी शतचंद्रांकित धाव घेतली क्षणार्धात. श्रीदेवी ते लक्षुनी ती उग्र चाल पाहुनी तिने आपुल्या तीक्ष्ण शरांनी त्या खडगांते भग्न करुनी ढाल भेदिली तेजस्वी.
मग अश्व सारथ्यासमवेत त्याचा रथही केला उद्ध्वस्त. तेने शरचाप वाहनरहित क्रोधावला दैत्य तो. त्याने देवीच्या वधासाठी भीषण मुद्गल घेतला हाती. तोच तियेने शरवृष्टी करुणी भेदिले त्या शस्त्रा. तदी दैत्यराज मूठ उगारून तिला माराया आला धावून आणि तियेच्या वक्षी दारुण केले प्रहार आवेगे. तेव्हा तिनेही त्याच्या वक्षावर केला आघात जोरदार. त्या कारणे तो खरोखर भूमीवरती कोसळला. तथापि पुनश्च उठून आणि देवी ते उचलून केले तयाने उड्डाण अति उंच आकाशी. पण तेथेही अधांतरी स्थिर होऊनी सत्वरी ती महामाया सुंदरी लढू लागली तयासी. त्या समयी अंतरिक्षात जे बाहुयुद्ध झाले दोघात, तेने सिद्ध मुनिजन समस्त आश्चर्यमुग्ध झाले. ऐसे बरीच देऊनी लढत तिने उचलले तयाप्रत आणि गरागरा फिरवीत भूमीवरती आदळले. परी खाली आपटूनही तो दुष्टात्मा लवलाही. मूठ उगारून पाही तियेवरती धावला. तेव्हा दैत्यकुळांचा अधिपती तो शुंभ आपल्यावरती चाल करुणी येता आहे पुढती. पाहुनी कोपली चंडिका. तिने अविलंब शूल फेकून भेदिले तयाचे वक्षस्थान. तो आघात अतिभीषण प्राण घेतले तयाचे. तेने दैत्य तो महान सागर द्वीपे पर्वतासह जाण समस्त पृथ्वी ते कंपायमान करीत खाली कोसळला. त्यांच्या वधाने निश्चित विश्व प्रसन्न झाले स्वस्थ. गगनही निर्मळ निरामय खचित दिसू लागले त्या समयी. पूर्वी त्याच आकाशात जे अरिष्ट सूचक उल्कायुक्त मेघ भरलेले दिसून येत ते सर्वही निमाले. सरिता प्रवाहही पूर्ववत वाहू लागले निजमार्गे समस्त. देव मनेही अत्यंत भरून गेली आनंदे. गंधर्व वाद्य वाजवून करू लागले मधुर गायन. अप्सरा हर्षयुक्त होऊन नृत्यरंगी रंगल्या. सुगंधी आणि सुखकर वायू वाहू लागले सत्वर. वासर मनी तो भास्कर दिसू लागला तेजस्वी. अग्निशाळात अस्तंगत तो वन्नीही झाला प्रज्वलित. दिंगती भीषण ध्वनी जे उठत पूर्णविराम पावले. ओम. याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणांतर्गत सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्यांमधील शुंभवध नावाचा 10वा अध्याय पूर्ण झाला.